नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typical Indian Master या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इयत्ता 11वीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये रजिस्ट्रेशन केले आणि पार्ट 1 भरल्याच्या नंतर जो पार्ट 2 असतो, ज्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण कॉलेजचा पसंतीक्रम निवडतो. तर त्यासंबंधी आपण सुरुवातीला पसंतीक्रम निवडण्याच्या अगोदर विद्यार्थ्यांनी आपल्या एरियामध्ये, म्हणजे जे तुमचा जिल्हा आणि जो तालुका आहे त्यानुसार कोणते कॉलेज तिथं उपलब्ध आहेत ते अगोदर शोधून घ्यावेत. तिथं ते विषय उपलब्ध आहेत का, तिथं फीस किती उपलब्ध आहे, तिथे जाण्यायेण्याची सुविधा आपल्याला जमेल का व्यवस्थित, हे सगळं शोधून अगोदर कॉलेजची लिस्ट तयार करा. कागद पेन घेऊन यादीत बनवा की एवढे कॉलेज मला प्राधान्यक्रमामध्ये द्यायचे आहेत आणि मगच ते कॉलेजला सिलेक्ट करून त्याचा सिक्वेन्स तयार करा की नंबर 1ला कोणतं द्यायचं आहे, नंबर 2ला कॉलेज कोणतं द्यायचं आहे. बट सुरुवातीला यादी प्रिपेअर करा. मग आता तुमच्या एरियामध्ये कोणते कॉलेज आहे जवळपास जिथं तुम्हाला तो विषय किंवा त्या स्ट्रीमला, त्या शाखेला प्रवेश घेता येईल, तर ते तुम्हाला आधी सर्च करता येते याच वेबसाईटवर. ही जी वेबसाईट आहे mahafyjcadmissions.in, या वेबसाईटवर तुम्ही आला तर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. मोबाईलमध्ये आपण हे सगळं करतोय. इथं वरती हे ब्ल्यू पट्टीमध्ये बघा 3 लाईन दिसतात लेफ्ट कॉर्नरला, त्याच्यावर जर क्लिक केलात आपल्या एरियामध्ये कोणते कॉलेज आहेत ते आपण इथं शोधतोय. ठीक आहे, इथं सर्च कॉलेज ऑप्शन दिसतंय पहा. सर्च कॉलेजवर क्लिक केलात तर असा इंटरफेस दिसायला लागेल तुम्हाला. यामध्ये एवढी सगळी माहिती टाकायची आणि सर्च केलं तर तुम्हाला संबंधित कॉलेज तुमच्या एरियातलं माहीत होऊन जाईल. आता इथं स्ट्रीम विचारले, समजा तुम्हाला सायन्सला ॲडमिशन घ्यायचं आहे, सायन्सला टिक मार्क केलात, सायन्सला सिलेक्ट करा, तिथं सायन्स दिसेल बघा. ओके, ते सायन्स दिसतंय. आणि जर तुम्हाला दोन्ही शोधायचे असेल आर्ट पण घेऊ शकता, कॉमर्स पण घेऊ शकता. ठीक आहे, बट आता समजा आपण सायन्स शोधतो तर सायन्सवर क्लिक केलं तर इथं सायन्स दिसायला लागते आणि ते सिलेक्टच्या तिथं क्लिक केल्यावर पुढचं खाली भरायचं परत आपल्याला मीडियम. आता मीडियमवर काय करायचं, इथं इंग्लिश, गुजराती, हिंदी, कन्नडा असे मीडियम आहेत बघा. आता सायन्सला मराठी किंवा इंग्रजी मीडियम असते. जर ती शाळा मराठी शाळा असेल तर मराठी मीडियम घ्या किंवा इंग्लिश घ्या. मीडियमला 2-3 सिलेक्ट करून ठेवा. जनरली मराठी आणि इंग्लिश ठेवलात तर जनरली गुजराती, हिंदी ह्या मीडियमच्या शाळा कमी आहेत महाराष्ट्रामध्ये. मराठी आणि इंग्लिश हे मीडियम सिलेक्ट केलं. नंतर खाली स्ट्रीम किंवा मॅनेजमेंट टाईप कोण आहे, एडेड आहे, गव्हर्नमेंट एडेड आहे किंवा पार्शियल एडेड आहे ते सर्च करायचं. समजा मी एडेड घेतो, एडेडला फीस कमी असते किंवा पार्शियल एडेडला पण फीस कमी असते. आपण एडेड सिलेक्ट केला. कॉलेज टाईप सिलेक्ट करा. खाली बॉईजचं आहे, ओनली बॉईजचं कॉलेज आहे की co education. Co education means boys and girls.
ओके, तर जनरली को एज्युकेशनचे कॉलेज असतात, को एज्युकेशनला सिलेक्ट केलं. बायफोकल सब्जेक्ट कोणता आहे, जर तो तुम्हाला पाहिजेच असेल, समजा इथे ऑप्शन मिळते तुम्हाला animal science and dairy, computer science, computer crop science असे ऑप्शन्स मिळतात, इलेक्ट्रॉनिक मेंटेनन्स, इलेक्ट्रॉनिक्स. त्यापैकी समजा तुम्हाला एखाद्या विषयाला ॲडमिशन घ्यायची, यापैकी समजा आपल्याला कॉम्प्युटर सायन्स ॲडमिशन घ्यायचं आहे, मग कॉम्प्युटर सायन्सला टिक मार्क केलं, नाही केलं तरी चालते, असं काही बंधन नाही आहे. तिथली प्रत्येक जागा भरावीच असं बंधन नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्हाला म्हणजे तो सब्जेक्ट असणारा तुमच्या रिजनमधला जो कॉलेज आहे तो तुम्हाला इथं लिस्टमध्ये दिसायला लागेल. जर तुम्ही इथं कॉम्प्युटर सायन्सला टिकलं तर कॉम्प्युटर सायन्स बायफोकल सब्जेक्ट असणारेच कॉलेजची लिस्ट दिसायला लागेल. आता इथं रिजन सिलेक्ट केलात, रिजन कोणता बेटा, आपलं लातूर येतं आहे, म्हणजे आता मी सर्च करतोय लातूर घ्या, जे काही तुमचं कोल्हापूर, अमरावती जे रिजन आहे ते सिलेक्ट करा. मी लातूर रिजन सिलेक्ट केलं आहे, त्यामधला डिस्ट्रिक्ट घेऊया. आता तिथं त्या रिजनमध्ये किती डिस्ट्रिक्ट आहेत बनवले त्यांनी, धाराशिव, लातूर आणि नांदेड. मग आता मी सपोज नांदेडला सिलेक्ट केलं. नांदेडमध्ये तुम्ही आता हे अर्धापूर, भोकर, बिलोली असे काही तालुका पण दिसतात तुम्हाला, सिलेक्ट करायचं करा, नसेल तर पूर्ण नांदेडमधली लिस्ट पाहिजे असेल तर नांदेडमधली लिस्ट घेऊ शकता, किंवा नांदेड जिल्ह्यातली परत कोणता तालुका, इथं किनवट आहे, माहूर, खूप सारे आहेत बघा. मी नांदेडमधलंच घेतो प्रॉपर, नांदेड टाकला आणि खाली UDISE आणि कॉलेज नेम टाकलं तरी चालते, सर्च करता येईल तुम्हाला माहीत असेल तर, नसेल तर ब्लँक सोडा आणि डायरेक्ट सर्च ज्युनियर कॉलेजवर क्लिक करा. आता इथं पहा, there is no records to display असं दाखवत आहे, म्हणजे आपण मला परत हे कदाचित चेंज करावं लागेल. इथं नांदेड मी MC घेतोय आणि परत सर्च करतोय तर इथं मला दिसतंय पहा आता. तर असं चेंज करून तुम्ही पाहू शकता. आता इथं मला एक कॉलेज दिसतंय, सायन्स कॉलेज स्नेहनगर इथं दिसतंय बघा. या सायन्स कॉलेजमध्ये तुम्हाला एक कॉलेज सर्च झालं बघा नांदेडमध्ये कॉम्प्युटर सायन्स सब्जेक्ट असलेला यांच्या लिस्टमध्ये. ठीक आहे, तुम्ही जर पूर्ण जिल्ह्यातले केलं तर याला तालुका जो हे होता ना पार्ट, त्याला ब्लँक सोडून द्या आणि मग सर्च करा, तर तुम्हाला पूर्ण नांदेड जिल्ह्यातले पूर्ण जेवढे काही कॉलेज आहेत ते तुम्हाला इथं दिसायला लागतील ज्यांच्याकडे कॉम्प्युटर सायन्स विषय आहे. मग त्याची डिटेल पण पाहू शकता तुम्ही इथं सगळी, इंटेक कॅपॅसिटी किती आहे काय नाही. आता तुम्ही इथं कोणता सिलेक्ट केला होता बेटा, कॉम्प्युटर सायन्स सिलेक्ट केला होता. मी तो सब्जेक्ट बायफोकल सब्जेक्ट पाहिजे नाही आहे सर आम्हाला. ठीक आहे, मग आपण इथं आलो. ठीक आहे, बायफोकल सब्जेक्ट मी ब्लँक सोडला, रिजन घेतला लातूर, डिस्ट्रिक्ट घेतला नांदेड आणि मग आता तालुका घेतोय बघा मी आता सपोज घेतोय किनवट घेतोय, हा सॉरी हदगाव घेतोय, हदगाव घेतला. मग आता खाली सर्च करा, तर हदगावमध्ये किती कॉलेजेस आहेत एडेडचे की जिथं सायन्स फॅकल्टीसाठी ॲडमिशन घेऊ शकता. तिथं 4 कॉलेजची लिस्ट तुम्हाला प्रॉपर हदगावमधली मिळत आहे किंवा हदगाव या तालुक्यातली मिळत आहे. हे अशा पद्धतीनं समजा तुम्हाला त्या विशिष्ट कॉलेजचं आता इथं पाहिलं आहे, तुम्हाला इथं दिसतंय काय ते आदर्श विद्यालय मनाठा. मग इथं आपण तुम्ही त्याची इंटेक किती आहे डिटेल्सवर क्लिक केलात तर तुम्हाला त्याचं डिटेल दिसायला लागेल. त्या शाळेचा UDISE, पुन्हा काय संस्था आहे का, प्रायव्हेट संस्था आहे का काय आहे, त्याचं नाव काय संस्थेचं, त्याचा UDISE number काय, संस्था कोड काय, पूर्ण पूर्ण इन्फॉर्मेशन इथं त्या कॉलेजशी संबंधित दिसायला लागेल तुम्हाला इथं. पहा, खाली स्क्रोल केलात तर तुम्हाला त्याचा address, pin code, email ID, mobile number पण आहे. पहा इथं हे ईमेल ID, त्या कॉलेजचा मोबाईल नंबर पण आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्या संबंधित कॉलेजबद्दल माहिती घेऊ शकता आणखीनही आवश्यकता असल्यास तुम्हाला. किती अंतर आहे स्टेशनपासून, किती अंतरावर आहे, नियर बाय रेल्वे स्टेशन आहे का, सगळी इन्फॉर्मेशन इथं. हॉस्टेल फॅसिलिटी आहे का, गर्ल्स हॉस्टेल आहे का, बॉईज हॉस्टेल आहे का, इथं नो लिहिलेलं आहे पहा. ठीक आहे. आणि इंटेक किती आहे, त्या कॉलेजमध्ये किती क्षमता आहे म्हणजे सायन्स फील्डसाठी. ठीक आहे. हे सगळं इथं तुम्हाला मीडियम दिसतंय बघा, मराठी मीडियम आहे. पुन्हा आणखीन त्या कॉलेजची हां फीस बघा, इथं फीसबद्दल दिलेलं आहे बघा. एडेड असल्यामुळे फीस किती आहे पहा, 240 रुपये ॲडमिशन फीस आहे, म्हणजे इतकी कमी फीस असते. हेच आपण नॉन एडेडचं पण इथं सर्च करून पाहूया, त्याची पण फीस तुम्हाला इथं दाखवेल मी. ठीक आहे. आणि सब्जेक्ट कोणते आहेत बघा, इथं दाखवत आहे हिस्ट्री, हे इकॉनॉमिक्स, मराठी, हे आर्ट शाखेसाठी झाले. आणि डिटेलमध्ये त्या संस्थेमध्ये जेवढे काही शाखा आहेत ते सगळेच मिळते तुम्हाला. तुम्ही सायन्ससाठी सर्च केलात म्हणजे सायन्सची माहिती पण आणि आर्टची पण माहिती मिळते, जर तिथं दोन्ही शाखा अवेलेबल असतील तर. अब इथं परत दिसतंय बघा, ट्युशन फीस वगैरे हे सायन्ससाठी असेल, 310 फीस आहे. आर्टची होती ती बेटा, आणि हे काय आहे 310 फीस आहे. I think ही सायन्सची असेल. पहा इथं खाली सब्जेक्ट दिसत आहेत त्याचे, mathematics, physics, chemistry, biology and Marathi, हे एवढे सब्जेक्ट आहेत. 80ची कॅपॅसिटी आहे. हे अशा प्रकारे तुम्ही त्या कॉलेजचं डिटेलही पाहू शकता, त्याचा मोबाईल नंबर घेऊ शकता किंवा फीस काय आहे, कोणत्या शाखा आहेत, कोणते सब्जेक्ट आहेत, हे सगळं इथं डिटेल पाहू शकता. हे अशा पद्धतीनं तुम्हाला आधी सर्च करायचं आहे. हे व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच आहे बेटा की पूर्ण माहिती घ्या संबंधित शाळेची, ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. आता प्राधान्य मिळाले आपल्याला, ऑनलाईन घरी बसून मोबाईलवर तुम्ही हवं ते कॉलेजची माहिती घेऊ शकता, हवे त्या कॉलेजला एंटर करू शकता. 10 प्राधान्यक्रम द्यायचे आहेत, बट प्राधान्यक्रम कुठल्याही कॉलेजचा माहिती न घेता प्लीज देऊ नका, माहिती घ्या. या पद्धतीने त्या संबंधित कॉलेजची माहिती घ्यायची. आता आपण समजा एडेड, आता मी मुद्दाम तुम्हाला जनरली ते एडेडच घ्या, फीस काय 400, 300, 250, 240 अशी काहीतरी फीस असेल. बट नॉन एडेड जर सर्च केलात पहा तुम्हाला नॉन एडेडची किंवा सेल्फ फायनान्सची फीस दाखवतो.
सेल्फ फायनान्सची फीस पहा. आता मी इथं सेल्फ फायनान्स सिलेक्ट केलं बेटा. सायन्स, इंग्लिश मीडियम, मराठी ठेवलं आहे. कॉलेज टाईप घेतलं को एज्युकेशनचं, बायफोकल सब्जेक्ट राहू देऊया. लातूर डिव्हिजन, डिस्ट्रिक्ट नांदेडच पकडतो आणि मी डिस्ट्रिक्ट आता चेंज करतोय. सपोज करा आपण घेऊया किनवट घेऊया. इथं पहा, किनवट घेतला आहे मी आणि सर्च केलं तर किनवटमध्ये तुम्हाला सेल्फ फायनान्सचे किती कॉलेजेस आहेत ते इथं दिसत आहे. बघा, दिसतंय का पहा, येते लक्षात? हे 4 कॉलेज आपल्याला इथं मिळालेले आहेत पहा. मग आता यांची फीस दाखवतो. याच्यामध्ये समजा हे फर्स्ट कोणता आहे बघा, कुमारेश्वर सेमी इंग्लिश स्कूल किंवा ज्योतिबा फुले विद्यालय गोकुंदा, मातोश्री कमलाबाई ठमके, जे काय आहे तिथं. सपोज याच्यातलं आपण महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय गोकुंदाला सर्च करूया किंवा त्याची माहिती पाहूया. डिटेल्सवर क्लिक करा, इथे दिसायला लागेल बघा तुम्हाला सगळी त्याची माहिती जी अगोदर पाहिली होती आपण तशाच पद्धतीची माहिती इथेही दिसायला लागेल तुम्हाला. मोबाईल नंबर पण दिलेले आहेत तिथं, 2 अल्टरनेटिव्ह नंबर पण आहे. हे पहा, 2 नंबर दिलेले आहेत तिथं संबंधित शाळेशी संपर्क करण्यासाठी. आणि नंतर हॉस्टेल अवेलेबल आहे इथं पहा, इथं पहा हॉस्टेल फॅसिलिटी अवेलेबल आहे, ते दिसते पहा इथं अवेलेबल म्हणून अवेलेबल आहे. आणि intake capacity, girls hostel intake capacity किती आहे, 100 आहे. हॉस्टेल फीस पण मेन्शन केलेली आहे, 25,000 फीस आहे, सगळं मेन्शन केलेलं आहे. अशी माहिती पूर्ण घेऊनच तुम्हाला संबंधित कॉलेजचं सिलेक्शन करायचं. बॉईज हॉस्टेल अवेलेबल नाही आहे, गर्ल्स हॉस्टेल अवेलेबल आहे. इथं बॉईजचं नाही आहे बघा, अवेलेबल नाही असं दाखवलेलं आहे. ठीक आहे. पुन्हा हे आर्टसाठी इंटेक कॅपॅसिटी 80 आहे. फीस किती दाखवलेली आहे बघा, 240. आणि हे सब्जेक्ट दाखवलेत बघा इथं, डिफेन्स आहे, psychology, history and development of Marathi, Hindi, काय ते सब्जेक्ट आहेत. पुन्हा हे स्ट्रीम आर्टच आहे, दुसरी एक तुकडी असेल आर्टची, तिथेही काही सब्जेक्ट मेन्शन केलेले आहेत पहा. इथं पण बरेच सब्जेक्ट आहेत, लायब्ररी सायन्स अँड इन्फॉर्मेशन. आता सायन्स आलो बघा आपण, कोणतीही शाखा असेल ना बेटा तुम्हाला त्याच्या संबंधित माहिती मिळते. तर सायन्स आला, तिथं दिसतंय पहा, ए बाय स्ट्रीम, इथं सायन्स दिसतंय. ओके, आणि त्याचं स्टेटस दिसतंय इथं पहा, सेल्फ फायनान्स. आता पहा याची फीस किती असणार आहे. सेल्फ फायनान्सची फीस दाखवण्यासाठी आपण हे पाहतोय बघा, ट्युशन फीस 6,000, म्हणजे टोटल किती आहे बघा इथं फीस 8,500 फीस आहे. एडेडच्या बाबतीमध्ये हीच फीस 240, 310 अशी काहीतरी फीस असते, बट इथं 8500 फीस आहे आणि त्यामुळं तुम्हाला सगळी माहिती घेणं आवश्यक आहे. एडेड, नॉन एडेड काय आहे, पार्शियल एडेड, पार्शियल एडेड, एडेडची फीस सारखीच असते बेटा. हे अशा पद्धतीनं पूर्ण कॉलेज सर्च करा, कागद पेन घेऊन बसा, कारण की कसं माहिती न घेता कुठले तरी कॉलेज आपला मित्र घेतोय म्हणून त्यांना घेतलं, आपण घेतलं असं नका करू. संबंधित माहिती घ्या, संबंधित शाळेची कॉलेजची माहिती घ्या, आपल्याला सोयीस्कर होईल अशा स्ट्रीम निवडा, तिथं विषय पहा, फीस पहा आणि नंतर मग त्या कॉलेजची यादी तयार करा आणि नंतर मग त्यानुसार पसंतीक्रम तयार करा. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतर मित्रांमध्ये आपल्या, म्हणजे त्यांना ही माहिती पुरेशी होईल, माहिती होईल की हे कसं करायचं आहे. Thanks for watching.